नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार सोयाबीन कापूस अनुदान हेक्टरी 5000 रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सन 2023चा खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानापोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5000 रुपये मदतीचे वितरण आता 10 सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान थेट जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी 1548 कापूससाठी अनुदान, त्याच्यानंतर सोयाबीनसाठी 2646 कोटी रुपये असे मिळून 4194 कोटी रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर आजपासून हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये थेट 10,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पुढे आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा आणि त्यांच्या मालाची रास्त किंमत मिळावी या उद्देशाने केंद्र सरकारने सोयाबीन खरेदीबाबत केंद्रीय नोडल आणि राज्यस्तरीय संस्थांना विशेष मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. ही मार्गदर्शक तत्त्वे किंमत समर्थन योजना PSS अंतर्गत लागू करण्यात आले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या सोयाबीन पिकांची विक्री करताना कोणतीही अडचण येऊ नये. यासोबतच शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP मिळेल, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढेल याची खात्री करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.